नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाची भाकरवडी कशी बनवायची तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातले त्यात दिवाळी स्पेशल असणार आहे. जनरली तुम्ही मैद्याच्या पिठाची भरपूर अशा भाकरवड्या खाल्ल्या असेल. आज मी तुमच्यासोबत पौष्टिक अशी आणि हेल्थ विषयी मी तुमच्यासोबत ही भाकरवडी घेऊन आलेली आहे. आता व्हिडिओला वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, पौष्टिक अशी भाकरवडी बनवणार आहोत, त्यासाठी मसालासुद्धा पौष्टिक असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर 1 वाटी मी येथे शेंगदाणे घेतलेले आहे, 1 वाटी मी येथे खोबरे घेतलेले आहे आणि 1 वाटी मी येथे तीळ घेतलेली आहे. येथे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलं गेलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर दुसरी प्रोसेसमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे आपल्याला हलक्या फ्लेमवर छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी तिसऱ्या प्रोसेसमध्ये तीळ भाजून घेणार आहे. तर मित्रांनो, तवा जास्त गरम असल्यामुळे मी हातात घेतलेला आहे, जेणेकरून हा इकडे तिकडे होणार नाही, कारण की तीळ आहे ना उडते. तर हलक्या स्लो गॅसवर आपल्याला व्यवस्थित अशी तीळसुद्धा भाजून घ्यायची आहे. आता या संपूर्ण तिन्ही गोष्टी मी येथे भाजून घेतलेल्या आहे. हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, हे लक्षात घ्या. आता दुसऱ्या प्रोसेसमध्ये गरम मसाला सांगते. 2 चमचे मी येथे धने घेतलेले आहे, 1 चमचा जिरं, त्यानंतर दालचिनीचा अर्धा तुकडा, 1 चमचा बडीशेप, 4 ते 5 लवंगा आणि 1 चक्रफूल घेतलेला आहे. आता व्यवस्थित पद्धतीने मी या संपूर्ण गरम मसाले भाजून घेणार आहे. तर मित्रांनो, मी अगदी झटपट तुम्हाला ही भाकरवडी दाखवणार आहे, त्यामुळे ना मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये या संपूर्ण गोष्टी ॲड करणार आहे. आपल्याला इथे ना जास्त पसारा करायचा नाही आहे किंवा वेगवेगळा मसालासुद्धा करायचा नाही आहे. ज्या ज्या गोष्टी आपण सुरुवातीला वेगवेगळ्या भाजून ठेवल्या होत्या त्या ॲड करूया. आता यामध्ये मी शेंगदाणे, तीळ आणि खोबरं ॲड केले, त्यानंतर गरम मसाला भाजलेला ॲड केलेला आहे, त्यानंतर 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. आणि आता आपल्याला येथे हिरव्या वाटणामध्ये 2 हिरव्या मिरच्या कोथिंबीर आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या गोष्टी ॲड करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला वेगळा मसाला करायची गरज नसते आणि जास्त फापट पसारा होणार नाही आहे, हे लक्षात घ्या आणि वेळही कमी वाचेल. आता यामध्ये ना मी बारीक शेव घेतलेली आहे, 0 नंबर, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी जर तुमच्याकडे चिंचगुळाची चटणी नसेल तर काय करायचं, खजूरचे ना ओली खजूर असते ती तुम्ही इथे ॲड करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये चवीपुरतं आता मी साखर ॲड केलेली आहे आणि अर्धा चमचा मी लिंबू सत वापरलेला आहे. अशा पद्धतीने हा मसाला मी मिक्सरला वाटण करून घेतलेला आहे. अतिशय सुरेख पद्धतीने हा मसाला झालेला आहे आणि खूप पौष्टिक असा हा मसाला झालेला आहे. त्यातल्या त्यात तुम्ही जर कुठल्याही भाजीमध्ये जर हा मसाला वापरला ना तर ग्रेव्हीसुद्धा खूप छान होते. आणि याच मसाल्यापासून मी फ्लावरची भाजीसुद्धा बनवलेली होती, तर ती खूप चविष्ट झाली होती. तर हा मसाला आहे ना तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता. आता हा भाकरवडीचा मसाला फायनल झाला आहे. आता डो कसा लावायचा ते बघूया. तर मित्रांनो येथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मी येथे बेसन पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो आपण पौष्टिक अशी भाकरवडी बनवतोय, त्यामुळे आपण येथे मैद्याचं पीठ न वापरता गव्हाचं पीठ वापरलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि येथे मी 4 चमचे तेलाचं मोहन घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम हवं आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी ॲड करून आपल्याला कडक डो मळायचा आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण गव्हाच्या पिठाची भाकरवडी बनवतो तर पीठ आपल्याला आहे ना पाणी जास्त ॲड करता येत नाही, कारण की ते गव्हाचं पीठ असतं. त्यामुळे ना आपल्याला कमी कमी पाण्यात हा डो मळायचा आहे, लक्षात घ्या, जेणेकरून भाकरवडीची जी वरची कोटिंग आहे ना ती चांगली होते आणि व्यवस्थित अशी क्रिस्पी होते. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने मी कमीत कमी पाणी वापरून व्यवस्थित असा कडक डो मळालेला आहे आणि 5 ते 10 मिनटं साईडला ठेवूया. त्यानंतर जो गरम मसाला आहे तोही आपला रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्या भाकरवडीचं जे साहित्य आहे ते तयार होऊन गेले. आता मी 1 चमचामध्ये तेल घेतलेलं आहे आणि कणिक आपण व्यवस्थित इथे मळून घेऊया. तर मित्रांनो गव्हाच्या पिठाची कणिक असते तिला थोडेसे ना काळजी घेणे गरजेचं असतं. मी ज्या बारीक प्रोसेस सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही इथे फॉलो करा. सुरुवातीला थोडं कमी पाणी घ्यायचं आणि कडक डो मळायचा आणि लास्टला आपण इथे 1 चमचा तेल वापरून व्यवस्थित असं कणिक सैलसर करून घ्यायची. येथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे हातावर. त्यानंतर आपल्याला याची एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. मित्रांनो ही प्रोसेस बघून घ्या, कारण की आपण गव्हाच्या पिठाची भाकरवडी बनवते त्यामुळे या पिठाला आहे ना लवचिकता कमी असते, मैद्याच्या पिठाला लवचिकता जास्त असते आणि ते लवकर नरम पडतं. आणि गव्हाच्या पिठाची ज्यावेळेस आपण भाकरवडी बनवतो तर त्याच्यामध्ये ना आपल्याला पीठ मळून घेणे गरजेचं आहे. तर मी आता पारी लाटून घेणार आहे. एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला आपण कोरडं असं पीठ लावून घेऊया आणि आपण जशी चपाती लाटतो अगदी तशीच आपल्याला येथेच मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे.
तर थोडं थोडं मध्ये मध्ये पीठ लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी चपाती लाटून घेऊया. तर मी तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीने पुढे सांगते की कशा पद्धतीने आपल्याला चपाती ठेवायची आहे. तर येथे मोठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा हातावर घेऊन दाखवते, बघा इतकी जाडसर आपल्याला चपाती ठेवायची आहे. खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे. आपल्याला व्यवस्थित अशी ही लाटून घ्यायची आहे मध्यम स्वरूपात. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण चपाती बनवतो तर त्याचे ना साईडनी 3 भागांमध्ये कट करून घ्यायचे आहे आणि तेच चपातीचे जे छोटे छोटे तुकडे आपण इथे करून ठेवलेले आहे लांब शेपमध्ये ते एकामेकाला जोडायचं आहे, एक तुकडा साईडला करायचा आहे. याने काय होतं की भाकरवडीचं जे आपण सारण ॲड करणार आहोत ते व्यवस्थित असं बसतं आणि लेअरसुद्धा छान पडते आणि आपलं जे भाकरवडीचं सारण आहे ते बाहेर निघत नाही. तर चपातीला मी येथे पाणी लावून घेतलेलं आहे आणि जे आपलं भाकरवडीचा मसाला बनवलेला होता तो इथे ॲड करून घेऊया. हाताने व्यवस्थित आता सगळ्या बाजूने स्प्रेड करायचा आहे आणि थोडंसं थापायचं आहे किंवा तुमच्याकडे जर एखादा प्लास्टिकचा कागद असेल त्याच्याने तुम्ही बेलनं फिरवू शकतात, पण अजिबात बेलनं फिरवायची इथे गरज नाही. हाताने सुद्धा तुम्ही छान पद्धतीने असा दाबून येथे भाकरवडीचा मसाला भरू शकतात, कुठेही बाहेर निघत नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. साईडनी जो मसाला बाहेर आहे तो सुद्धा जवळ करून घ्यायचा आहे. आता जी मी कट मारून घेतलेल्या होत्या त्या जागेवरून आपल्याला इथे फोल्ड करायचे आहे. तर व्यवस्थित पद्धतीने आपल्याला आता ही भाकरवडी फोल्ड करत जायची आहे. अजिबात घाई करायची नाही आहे, पेशंट ठेवून करायचं आहे. त्यातल्या त्यात मध्ये एअरसुद्धा जायला नको, इतकी टाईट आपल्याला ही भाकरवडी करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे ना कोपऱ्यावरून आपण थोडंसं पाणी घ्यायचं आणि शेवटचा कोपरासुद्धा आपल्याला इथे पॅक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही हाताने व्यवस्थित असं हिला शेप देऊन घेऊया. भाकरवडीचा रोल तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूचे जे कडे आहे त्याला आपण दाबून घेऊया, जेणेकरून आपल्याला याच्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित पाडता येईल. आता व्यवस्थित पद्धतीने दोन्ही साईडनी मागची पुढची साईड आपल्याला काढून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढायचं. आता मी एक सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे कट दाखवते बघा. अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने आपण सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असं येथे भाकरवडी पाडू शकतो. म्हणजे तुम्हाला एक एक तोडायची सुद्धा गरज नाही. हातावर घ्यायची आणि थोडीशी चपटी करायची, जास्त प्रेस नाही करायची, मध्यम स्वरूपात प्रेस करायची, जेणेकरून तेलात टाकताना हा मसाला बाहेर येणार नाही. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण भाकरवडी हाताने प्रेस करून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली भाकरवडी तयार झालेली आहे. अतिशय मस्त मसालाही भरला गेलेला आहे. याच पद्धतीने मी संपूर्ण भाकरवडी तयार करून घेणार आहे आणि आता मी दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने भाकरवडीची तयार करून घेते.
तर मित्रांनो, कढईमध्ये तेल हलकं गरम करायचं सुरुवातीला आणि हलक्या गरम तेलामध्ये आपल्याला या भाकरवड्या ॲड करून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण भाकरवडी तळतो सुरुवातीला तेल हलकं गरम ठेवायचं आहे, जेणेकरून या भाकरवडीचा जो मसाला आहे तो साईडला निघणार नाही किंवा तेल खराब होणार नाही. या बारीक बारीक गोष्टी आहे त्या तुम्ही येथे फॉलो करा. तर मित्रांनो, 5 ते 10 मिनटं आपण स्लो गॅसवर आणि स्लो टेम्परेचरवर या भाकरवड्या ॲड केल्या होत्या. आता मी साईडनी फक्त या भाकरवड्या अशा हलवून घेणार आहे, जेणेकरून सगळ्या एक साईडनी एक खालची साईड असेल ती व्यवस्थित अशी होईल. आपण येथे पलटी केलेली नाही आहे, फक्त आपल्याला तेल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलाला थोडंसं आहे ना हलवायचं आहे. आता दुसऱ्या प्रोसेसमध्ये मी एक साईडनी या व्यवस्थित अशा भाकरवडी झालेली आहे. आता हळूहळू मी या टर्न करून घेणार आहे. मित्रांनो, भाकरवडी करताना थोडेसे पेशन्स ठेवायचे आहे, जेणेकरून हा मसाला आहे ना बाहेर येणार नाही, त्यासाठी या प्रोसेस आहे हे लक्षात घ्या. सुरुवातीला हलकं गरम तेलामध्ये 5 ते 10 मिनटं ठेवायचं, नंतर तुम्ही टर्न करताना गॅसची फ्लेम हाय करू शकता. आता ही दुसरी प्रोसेस आहे आणि मी येथे ना गॅसची फ्लेम थोडीशी हाय करून घेतलेली आहे दुसऱ्या टर्नला. आता एक साईडनी छान अशी भाकरवडी होऊ द्यायची आहे. आता एक साईड व्यवस्थित अशी झालेली आहे. आता आपण हिला अलटीपलटी करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भाकरवडी करत असताना थोडेसे पेशन्स ठेवणे गरजेचं आहे. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी भाकरवडी तळल्या गेलेली आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्हाला भाकरवडी आणखी क्रिस्पी हवी असेल तर तुम्ही अर्धवट कच्ची ठेवू शकतात आणि ती काढून घ्यायची आहे आणि परत तिला सेकंड बॅचमध्ये तळायची आहे, जेणेकरून भाकरवडी अतिशय क्रिस्पी होते. अशा पद्धतीने मित्रांनो आपली भाकरवडी येथे तयार झालेली आहे. मी सुरुवातीला कच्ची काढून घेतली आणि परत तिला टर्न केलेली आहे आणि व्यवस्थित असं सेकंड बॅचमध्ये मी तळून घेतलेली आहे. आता ही संपूर्ण भाकरवडी एका प्लेटमध्ये काढूया. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख पद्धतीने भाकरवडी झालेली आहे आणि भाकरवडीला रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे आणि त्यातल्या त्यात भाकरवडीने अजिबात तेल पिलेलं नाही किंवा मसाला कुठेही बाहेर निघालेला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भाकरवडी अतिशय पौष्टिक झालेली आहे, गव्हाच्या पिठाची आहे, त्यातल्या त्यात चवीला भन्नाट झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सेकंड बॅचसुद्धा तळून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाची भाकरवडी तयार झालेली आहे. वृद्ध वयस्कर लोक असू द्या किंवा लहान मुलं असू द्या, सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त होणार आहे. जास्त फापट पसारा मी इथे केलेला नाही आहे. आणि जर तुम्हाला जर वरची कोटिंग आणखी क्रिस्पी हवी असेल तर त्यासाठी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता 2 चमचे. इतकी चविष्ट ही भाकरवडी होते.
तुम्हाला हा भाकरवडीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.